जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. आज नऊ डिसेंबर. आजच्याच दिवशी एक वर्षापूर्वी म स स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केली होती या वाल्मिक कराडच्या वाल्मिक कराडच्या टोळीनं. त्याच्यामधील वाल्मिक कराड आणि काही साथीदार त्याला पकडलं गेलेलं आहे. त्याच्यामधला आर आणखीन एक आरोपी म्हणजे कृष्णा आंधळे आणखीनही फरार आहे. हे पूर्णतः देवेंद्र फडणवीस आणि सरकारचं अपयश आहे, गृहमंत्रालयाचं अपयश आहे. तो पळून जातोय आणि आणि पुन्हा त्याला लपवलं गेलं आहे का मारलं आहे काहीही आणखीन पत्ता नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, ह्या आरोपीला तुम्ही जर वाचवण्याचा जर प्रयत्न केलात तर ही सामान्य जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि संतोष देशमुख यांना न्याय आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत रस्त्यावर उतरेल. म्हणून सांगतोय, सरकारच्या सरकार तुम्हाला आत्ताच जागे व्हा, हे त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावरती आरोप निश्चित करा आणि त्यांना अं, फासावर लटकावा. संतोष देशमुख यांचं कुटुंब काय म्हणत असेल, काय वेदना होत असतील रोजच्या रोज. म्हणून सांगतोय बांधवांना, आपल्याला एकत्रितपणे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.